साला पैसा नसता तर सरेच सोडून देते. ही काही जिंदगी होय? पण कसं करावं आता, यात्रा आहे आज, यात्रेतच जा लागन आपल्याला. पैसा असन मागेशात भाई, 500 आहे. अबे हे खर्च नाही करू आपण, धरम 500 खर्च करू. साला ह्या बरा दिमाग आहे. मस्त यात्रेत जाऊ, त्याच्याच पैशानं झुल्यावर बसू, मोदका कुवा पाहू असं, आणि पुरी पाहू मस्त. चला तसंच करा. या मस्त दिमाग आला मला, आहे का नाही? या बात.
कसं करायचं आता? माये सगळे सोबती यात्रेत गेले, मले लेड्याने एका नाही घेऊन गेले नाही मले. काहून तर माझ्याजवळ पैसे नाही आहे म्हणून. मग आता माझ्याजवळ पैसे नाही तर मी कोणाला मागू? मग आता तू मले पैसे दे, नाही तर काही बी कर. मला यात्रेत जायचं आहे, त्याची जळवाची आहे. मला 2000 रुपये दे, मी मस्त आईस्क्रीम विस्क्रीम झुला उला घुमून यायचं आहे मले, समजलं का? मला 2000 रुपये दे, दे मग पटकन दे.
अमेरिका क्या कहता था, क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे?